हे आरोग्य कर्मचारी नदीतून का बरं प्रवास करत असतील हा प्रश्न प्रत्येकाला पडला असेलच. तर हे कर्मचारी नदीतून प्रवास करत या गावातून त्या गावातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांचं लसीकरण करत आहेत. ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात कोविड लसीकरणासाठी आरोग्य यंत्रणेने कंबर कसली आहे.
कोरोना लसीकरणासाठी आम्हाला 100% काम करायचं आहे आणि हे जर काम झालं नाही तर तिसरी लाट यायची भीती आहे. तिसऱ्या लाटेसाठी आम्हाला 100% काम करायचं आहे.
या आरोग्य कर्मचाऱ्यांनी तराफ्यावर बसून मन्याड नदीच्या पाण्यातून प्रवास करत तांड्यांचे 100% लसीकरण करून घेतलंय. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या या धाडसी कामगिरीमुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.